वणीखुर्द येथील ग्रामस्थांचे ग्रामपंचायत समोर उपोषण. दिंडोरी तालुक्यातील वणीखुर्द येथील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर विविध समस्यांबाबत उपोषण सुरू केले आहे. याबाबत गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की वणीखुर्द येथे गेल्या अनेक दिवसांपासून विविध समस्या प्रलंबित आहे. गाव पातळीवर सर्व विकास कामे रखडली असून संबंधित ग्रामपंचायत अधिकारी हे कुठल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलनाचे हत्यार उपसत आहेत. गाव पातळीवर झालेला भ्रष्टाचार, कामातील निकृष्ट दर्जा, गोरगरीब नागरिकांची होणारी पिळवणूक तसेच संबंधित ग्रामपंचायत अधिकारी यांची त्वरित बदली करण्यात यावी. गेल्या दहा वर्षापासून वणीखुर्द येथील विकास कामे खोळंबले आहे. त्याचप्रमाणे विविध विकास कामात झालेला भ्रष्टाचार तसेच विकास निधीचा चाललेला अपव्यय व गाव विकासाला जी खीळ बसली आहे त्याला जबाबदार कोण, तसेच ग्रामपंचायतीच्या विकास कामेसोबत माहितीचा अधिकार टाकूनही माहिती देण्याबाबत दिशाभूल करीत आहे. याबाबत आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे कळविले असून या संबंधित गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी योग्य ती कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्ते दिलीप शेवरे, ज्ञानेश्वर शेवरे, पोपट चव्हाण, गुलाब गोडे, साहेबराव शेवरे, मंदाबाई शेवरे, लताबाई शेवरे, विमल धुळे, ताई गुंबाडे, इंदुबाई धुळे, मथुरा पीठे यांच्यासह महिलांनी केली आहे.
गावठाणाचे जा जागा असून बुवा घर बांधलं तर आम्हाला मग गाव सोडण्याचा दाखला द्या, आम्ही गाव सोडतो, नाही तर तिला गाव सोडायला लावा. आम्ही गावचे असून आम्हाला जागा द्यायला राजे नाही, मग आम्ही राहायचं कुठं? आज आमची इथं गावात जागा आहे, आम्ही चार भाऊ आहे, चार भावांनी घर कुठं बांधायचे? आम्हाला अधिकार नाही का गावाचा? आम्ही त्याची पट्टी भरणार आहे, फुकट थोडं मागतोय.
आजपर्यंत पट्टे भरलेच ना तुम्ही?
मग नाही ना, आता माझे दा- नाव जागा नाही, घर नाही, तरी माझ्याकडून तीन हजार रुपये घरपट्टी घेतली. कशाची घेतली?
पट्टी नाही भेटलेली.
तीन महिने अकाउंटला होल्ड मारून ठेवलं. माझी गाडीचे हप्ते चालू आहे. तीन महिने मला दोन हजार रुपये पेनल्टी बसली, ती कोणी भरायची? तीन हप्ते लॉक, तीन महिने हप्ते
होल्ड कोण केलं?
ग्रामसेवकाने.
लॉक, ग्रामसेवकनी हप्ता लॉक करून ठेवला खातं. कशासाठी? आमचे पैसे असून गाडीचे कट झाले नाही, आम्हाला पेनल्टी बसली त्याच्यामुळं.
हा अधिकार कोणी दिला ग्रामसेवकांना?
प्रत्येक घरकुलावाल्याला प्रत्येकाचे हा खात्याला होल्ड टाकून दिलाय. त्यांना जर पैसे काढायचे असेल, एखाद्याची दुःखी बाणी असेल तर त्या माणसाला फार त्रास होतोय या गोष्टीचा. त्यांच्या हक्काचे पैसे असून त्यांना निघत काढता येते नाही.
त्यांचे स्वतःचे हक्काचे पैसे असून सुद्धा त्याला काढता येते नाही.
जेव्हा तुमचे बा घरकुलाचे हप्ते पडतील तेव्हा तुम्ही होल्ड लावू शकता, पण त्यांनी हप्ते पाडायच्या आधीच होल्ड तीन महिने लावले होते. सामान्य माणसाने काय करायचं?
हा, कोणाकडे जायचं? आम्ही हिला एवढी विनंती केली तरी आमचे ओढ काढले नाही. पिंपळगावचा ग्रामसेवक आला, त्यांनी चार दिवस इथं होता तरी त्याची चावी दिली नाही त्याला. त्या टायमाला आमच्याकडून तीन हजार रुपये जमा करून घेतले घरपट्टीच्या नावाने.
त्या वेळाला कसं झालं माहिती का, अं, सव्वीस जानेवारी होती तरी इथं त्यांनी हे नाही काढलेलं, इथं म्हणजे झेंडा अं, काढला नव्हता, चावी सुद्धा नव्हती दिली.
हा,
बघा, राष्ट्राचा सुद्धा अपमान केलेला आहे.
ते काय त्याचा पुरावा आहे ना, त्यांचे अधिकारी झेंड्यावर बसते ना,
हा बघा, सव्वीस जानेवारीच्या दिवशी सुद्धा झेंडा लोक होता इथं, झेंडा ध्वजारोहण झालं.
हा,
मग ध्वजारोहण झालं का?
ध्वजारोहण झालं, पण मग ते त्यांनी ते- त्याच्यावाली नोकरी जात होते, त्याच्यात त्यांनी ते हेच करावं लागलं ना, त्यांनी विकत घेऊन आ- आणलं.
बघा काय, मी तर म्हणतो दुसरीकडे ड्युटी दिला पण सर राजीनामाच घेऊन टाकावा. कशाला उगाच दुसरे गावाला त्रास होण्याआधी ते बिचार हेच कर.
त्यांचे अधिकारी झेंड्यावर बसले, तिथं काम करते तरी कर्मचारी इथली,
कर्मचारी, हा शिपाई द- बसतात डायरेक्ट नाही का झेंड्यावरती.
मग
त्यांचं आमचं आमचं म्हणजे ते का ते, चुकीचं, त्यांचं का एकदम म्हणजे रिस्त.
त्यांचं खरं.
हे बा, ह्या अशा ग्रामस्थांना दिशाभूल करून जी होते आजपर्यंत, आणि यासाठीच निर्भय महाराष्ट्र पार्टी तात्पुरतीने उभी आहे आणि राहते. आणि हे सरकारी अधिकारी निर्भय महाराष्ट्र पार्टी नेहमी हेच कारणास्तव बदनाम करते का ही पार्टी अशा पद्धतीने काम करते, अधिकाऱ्यांनी बोलते, अधिकाऱ्यांनी बोलते. अरे बोलल, आणि इथून पुढे तुमच्या विरोधात आवाज उठवणारच. तुम्ही तीनशे त्रेपन्न करा नंतर काही करा, तुम्ही नियमात राहा, आम्ही तुमचं स्वागत करू. तुम्ही अर्जदारांना त्यांच्या अर्जाप्रमाणे माहिती द्या, आम्ही तुमचं फुलगुच्छ घेऊन स्वागत करू, तुमचा सत्कार करू. पण तुम्ही जर अर्जदारांवरती असे अर्ज केल्यानंतर प्रत्यारोप करत असाल, खंडणीचे वगैरे जे मागण्याचं मागण्या केली हे चुकीचे आरोप करत असाल, ते सब चुकीचं आहे. अशी वेळेस आम्ही तुमचा जाहीर निषेध करू. आणि खरोखर तुम्ही पन्नास हजार रुपयाची मागणी केली का? आज त्यांनी बाईट
नाही
नाही
मध्ये दिलेले
नाही,
केली, नाही केली.
उपोषण कार्यकर्त्यांनी
आम्ही सगळे जर सगळे होतो ना, सोबतच होतो.
आम्ही सोबत
हा
देशदूतला त्यांच्या बातम्या आले, बाईट दिलेली आहे का उपोषण कार्यकर्त्यांनी आमच्याकडे पन्नास हजार रुपयाची मागणी केली.
आहे. नाही नाही,
नाही, आम्ही सगळे सोबतच होतो.
नाही नाही, सगळे सोबत होतो.
आम्ही सोबतच आहे.
आम्ही नाही का अर्ज करताना सुद्धा सोबत होतो. त्या दिवशी नाही का बीडीओ साहेबांकडे गेलो होतो चालतीवर, फक्त बीडीओ साहेबांचं आम्हाला म्हणणे पटले नाही म्हणून आम्ही डायरेक्ट नाही का अर्ज फाटे चालू केले, निवेदन दिलेले आहे त्या दिवशी.
बघा, आणि ह्याच ग्रामपंचायतीबद्दल मी भास्कर रेंगडे गट विकास अधिकारी यांना बोललो का तुम्ही म्हणला आम्ही पत्र देऊन दोन वर्ष झाले, ग्रामपंचायतीला माहिती फलक लावा. तर हेच भास्कर रेंगडे अधिकारी काय बोलले की हे ग्रामपंचायतीच्या सदस्यांची काम आहे. मग सदस्य काय करतात, सरपंच काय करतात, ग्रामसेवकांना बोलते नाही का माहिती फलक लावण्यासाठी? हा, अर्ज फाटेच होणार नाही. तुम्ही जर कामकाजाची माहिती फलक लावले तर अजिबात अर्ज कोणी करणार नाही, कोणीच तुम्हाला विचार येणार नाही. तो सरळ त्याचा त्याचा बोर्ड वाचल, हा आपल्या गावचे काम झालं, इतके रकमे झालं, कोणी केलं, कोणत्या ठेकेदाराने केलं, असं घडतच नाही. म्हणून ही वेळ येते.
उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी.